त्यांच्याकडे स्पर्धा फार होती, 8-8 लोक इच्छुक होते, त्यामुळे मला तिकीट दिलं नाही की हरकत नाही, ते मलाही माहिती. योग्य वेळी योग्य पक्ष निवडणं आणि शेवटी पक्षांतर करत असताना त्या ठिकाणी आरोप होतात. पण मजा पहा तुम्ही, आज लढाई कोणामध्ये चालू आहे? कोणी पक्षावर बोलतंय, कोणी पक्षाच्या विचारधारेवर बोलतंय, शेतकऱ्यांबरोबर बोलतंय नाही. एक मुलगा 36 वर्षाच्या या ठिकाणी निवडणूक लढवायला तयारीला लागल्यावर फक्त त्याच्या आडनावात विखे पाटील आहे म्हणून या देशामध्ये ज्यांना पंतप्रधान व्हायचं होतं तेही नगरलाच प्रचार करतायत, या राज्याचं ज्यांना मुख्यमंत्री व्हायचं तेही नगरलाच प्रचार करतायत. आणि या ठिकाणी जे काय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोक असतील, जे कोणी मोठे मोठे नेते असतील, ते या ठिकाणी येऊन प्रचाराच्या माध्यमातून कुठेतरी विखे पाटील हे नाव या जिल्ह्यामध्ये जिवंत होऊ नये, अन्यथा अनेकांची दुकानदारी बंद होईल या भीतीपोटी फक्त एका मुलाला पाळायचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. ही निवडणूक विखे पाटील कुटुंबियाच्या प्रतिष्ठेची नाही. आज मी खासदार झालो काय नाही झालो काय, माझं जीवन चालू आहे. काय पाहिजे, काय करता खासदार आणि कशाला पाहिजे ते पद? एखादा माणूस राजकारणामध्ये येत असताना त्याचे अनेक कारणं असतात. एखाद्याला वाटतं त्याचे वडील आमदार आहेत तर मला आमदार झालं पाहिजे. एखाद्याला वाटतं आपल्याकडे काही कामच नाही, शिक्षण नाही, आपण बेरोजगार आहे, त्याला एकदा उभा राहू ग्रामपंचायतीला. एखाद्याला वाटतं आपल्या घरामध्ये 5-6 भाऊबंद आहेत, वाटण्यामध्ये काहीच लागलेलं नाही, आपण राजकारणामध्ये गेलो कमीत कमी तिथून तरी उत्पन्न सुरू होईल. आपली अशी काहीच परिस्थिती नाही. जेवढं मोठं साम्राज्य त्या ठिकाणी जनतेच्या प्रेमामुळे मिळालं, 3 कारखाने झाले, संस्था झाली, एकुलतं एकच आहे, पुढे वाटण्या द्यायच्या आणि कोणाला काही नाही, एकटाच मालक आहे, काय करत त्याला? बरं, एवढं सगळं सोडून मी उन्हामध्ये सांगू राहिलो, हे पाणी सोडून इथं पाणी मुरतंय, कुठं पाणी चाललंय, कुठं पाणी तुंबलंय, कसं पाणी सोडायचं, कशासाठी? एवढं सुखमय जीवन सोडून बरं त्यातल्या त्यात एवढं सोडा, मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की नगर जिल्ह्याला या 2 उमेदवारांपैकी विचार करण्यामध्ये फार वेळ लागावा अशी काही परिस्थिती नाही. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की तुम्हाला या गोष्टीचा अभिमान वाटतो अथवा नाही वाटत मला या माहिती नाही, पण तुमचा नगर जिल्ह्याचा भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि मित्र पक्षाचा उमेदवार या भारतामधला प्रत्येक लोकसभेच्या उमेदवारापेक्षा सगळ्यात उच्च शिक्षित उमेदवार तुमच्या जिल्ह्याला आहे. बरेच लोक डॉक्टर आहेत पण मेंदूचा एकही नाही. त्याचं कारण असं आहे की बाकीचे सगळ्यांचे मेंदू ठिकाणावर आहेत, माझं सरकलंय म्हणून मी राजकारणात आलो आणि लोकसभेत हा पण एक मोठा फरक असतो.
आणि म्हणून हा विचार या नगर जिल्ह्याच्या जनतेने करायला हवा की आपल्याला आपल्या मुलांना काय भविष्य द्यायचं आहे. दोन उमेदवारांकडे तुलनात्मक चित्र करत असताना या दोन्हीपैकी तुम्हाला तुमचा मुलगा या दोन उमेदवारांपैकी कोणासारखा करायचा, माझ्यासारखा का त्यांच्यासारखा, हा निर्णय या जिल्ह्यामधल्या प्रत्येक पिढीने करायचा आहे. युवकांनी हे आदर्श ठेवायचे की मी आज 18 वर्षाचा आहे, मला मतदानाचा अधिकार आलाय, मला भविष्यात जाऊन मी कोणासारखं झालं पाहिजे, माझ्यासारखं का त्यांच्यासारखं, हा विचार या जिल्ह्यामधल्या प्रत्येक माणसाने आणि खास करून पारनेर तालुक्याच्या जनतेने करावं, एवढीच नम्रपणे आपल्या सगळ्यांना विनंती करतो.